आजच्या भागामध्ये आपल्याला present continuous tense पाहायचा आहे. Present continuous tense म्हणजे काय रे? चालू वर्तमानकाळ.
चालू वर्तमान.
आजपर्यंत आपण साधा वर्तमानकाळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ पाहिलेला आहे. आज आपल्याला चालू वर्तमानकाळ पाहायचा आहे. चालू वर्तमानकाळ कसा ओळखायचा आणि त्याचा फॉर्म्युला म्हणजे स्ट्रक्चर कसं आहे ते आपल्याला आधी समजून घ्यायचं आहे. आता आपण वर्तमान काळामध्ये, साधा वर्तमान काळामध्ये शिकताना आपण टू बीची रूपं पाहिली होती. कोणकोणती होती रे टू बीची रूपे? एम, is, R he to बीची रूपं पाहिली होती.
Is are.
मग ते आपल्याला त्याचा वापर आता चालू वर्तमान काळामध्ये आपल्याला करायचा आहे. तर चालू वर्तमान काळामध्ये बघा, त्याचं रचना बघा, स्ट्रक्चर बघा. काय करायचं? सुरुवातीला आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे?
कर्ता अधिक
कर्ता. त्यानंतर आपल्याला टू बीची जी रूप आहे एम, is, R, त्यापैकी कर्त्यानुसार घ्यायचे आपल्याला त्या एम, Is आणि R.
R. M. E. R.
हे काय करायचं? कर्त्यानुसार घ्यायचंय. तुम्हाला सांगितलंय तर पण एकदा मी सांगणार आहे. एम कशाच्या समोर घ्यायचंय, इज कशाच्या समोर घ्यायचे आणि आर कशाच्या पुढे घ्यायचे हे सांगणार आहे. कर्ता अधिक एम किंवा इज किंवा आर. त्यानंतर काय करायचं? आता आपण क्रियापदाचे तीन रूप पाहिलेले, पण चौथं पण रूप असते क्रियापदाचं. ते चौथं रूप म्हणजे कोणतं? क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा. कोणतं रूप आहे? ING. क्रियापदाचे चौथे रूप, क्रियापदाचे चौथे रूप. चौथे रूप म्हणजेच कसले? त्याला ING प्रत्यय, क्रियापदाला ING प्रत्यय. इथे लिहिते खाली, चौथे रूप किंवा क्रियापदाला ING प्रत्यय. तुम्ही बऱ्याच वेळेस रायटिंग शब्द वाचलेला आहे, बऱ्याच ठिकाणी वाचला की नाही? रायटिंग, सिंगिंग, प्लेईंग, तो इथं वापरायचा आहे आपल्याला. क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा आहे. आणि त्यानंतर काय वापरायचं आहे? कर्म. काय वापरायचं रे? कर्म. बघा, कर्ता, कर्त्यानंतर एम किंवा इज किंवा आर, त्यानंतर क्रियापदाचे चौथे रूप म्हणजे क्रियापदाला जे मूळ क्रियापद आहे त्याला ING प्रत्यय लावायचा आहे आणि असेल तर कर्म घ्यायचे आपल्याला. समजलं हे? आता मग आपण पाठीमागं साधा वर्तमान काळ शिकताना टू बीच्या रूपामध्ये सांगितलं होतं तुम्हाला. एम कुठं वापरायचं होतं आपल्याला? एम कशाच्या समोर वापरायचं होतं सांगा?
I R.
आईच्या समोर एम वापरायची. एम फक्त आईच्या समोरच येणार आहे, लक्षात ठेवा. आय आपल्याला एम, आईच्या पुढे फक्त आपल्याला एम वापरायचे, इज किंवा आर घ्यायचं नाही. त्याच्यानंतर इज आहे. इज कुठं वापरायचे? ही, she, it व एक वचनी कर्ता किंवा नाम असेल तर त्याच्या पुढे इज वापरायचं.
She is.
आणि आर कुठं वापरायचंय? You.
U.
एक वचनामध्ये पण यू आलं आणि अनेक वचनामध्ये पण यू आलं तर यूच्या पुढे आपल्याला आरच वापरायचे. You, we, दे आणि अनेक वचनी नामाच्या पुढे आपल्याला आर घ्यायचे. ते झाल्यानंतर आपल्याला जे मुख्य क्रियापदे, समजा राईट क्रियापदे, तर त्या राईटला काय करायचं आपल्याला ING प्रत्यय लावायचा आहे. रायटिंग करायचे त्या ठिकाणी. काय करायचं आहे? रायटिंग म्हणजे क्रियापदाचे चौथं रूप घ्यायचे आणि असेल तर त्या वाक्यामधलं कर्म घ्यायचे. तर चला मग आपण वाक्य पाहू. बघा, ते आज मी काय करणार आहे, फक्त होकारार्थी वाक्य शाळेत घेणार आहे आणि तुम्ही त्याच होकारार्थी वाक्यांचं घरी नकारार्थी वाक्य करायचं आणि त्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करून आणायचं. शाळेत फक्त आज होकारार्थी वाक्य घेणार आहे मी. बघा, ती नाचत आहे. ती नाचत आहे. आता बघा, मराठीमध्ये आपल्या तीनच काळ आहेत, लक्ष द्या. मराठीमध्ये किती काळ आहेत? तीन. आपल्याला इंग्रजीमध्ये 12 काळ शिकायचे. मग प्रत्येक काळ कसा ओळखायचा ते तुम्हाला साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ कसा ओळखायचा ते सांगितले. आता आपल्याला चालू कोणता काळ आहे सध्या? चालू वर्तमान काळ शिकायला होतो आपण. चालू वर्तमान काळ कसा ओळखायचा ते आधी लक्ष द्या. आता दिलेल्या वाक्यामध्ये जे मूळ क्रियापद असते त्या क्रियापदाला शेवटी त येते आणि तच्या पुढे आहे, आहेत असे शब्द येतात. आहे, आहेत, आहोत. तच्या पुढं नाचत, वाचत, बसत, उठत, गात, झोपत, खात. म्हणजे जर क्रियापदाला शेवटी त आलं आणि तच्या पुढे आहे, आहेत, आहोत असे जर शब्द आला तर तो कोणता काळ समजायचा? चालू वर्तमान काळ. ती नाचत आहे. नाचत आहे सध्या, तिचा नाच चालू आहे. समजलं का तुम्हाला? काळ चालू वर्तमान काळ कसा ओळखायचा? नाचत आहे म्हणजे तिचा नाच चालू आहे सध्या, तिचा डान्स चालू आहे सध्या. त्याला कसला काळ म्हणायचा? चालू वर्तमान काळ. मग आता बघा, त्याला पण वाक्याला नंबर द्या. तुम्ही पण घरी गेल्यानंतर बरे आणखी काही विद्यार्थी चुकायला लागले, त्याच्यामुळे नंबर द्यायला चुकू नका. ती नाचत आहे, तीला 1 नंबर, नाचतला 2 नंबर आणि आहेला 3 नंबर. आता बघा, आपल्याला आईच्या पुढे एम घ्यायचे. काय घ्यायचे रे? एम. ही, शी, इट आणि एक वचनी जर कर्ता असेल तर त्याच्या पुढे काय घ्यायचंय? इज घ्यायचे. आणि you, we आणि दे आणि अनेक वचनी नावाच्या पुढं काय घ्यायचं रे? आर.
समजलं? आता बघा ती, तीला कोणता शब्द आहे?
She.
शी. शी साठी मराठीची वाक्यरचना आहे ही. मराठी वाक्यरचनेमध्ये क्रियापद मग सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मूळ क्रियापद असेल ते कुठे येते रे? शेवटीच येतं. आणि इंग्रजी वाक्यामध्ये क्रियापद कुठे येतं? कर्त्याच्या नंतर येते. सहाय्यकारी क्रियापद किंवा मूळ असेल, मुख्य क्रियापद असेल तर ते कुठे येते?
करते.
कर्त्याच्या नंतर येते. मग कर्ता कोणता या वाक्यामध्ये? ती.
She.
तीला कोणता शब्द आहे?
She.
शी. पहिला आपली कॅपिटल काढायची शी. शीच्या पुढे काय घ्यायचे आपल्याला? Is. She is. इंग्रजी वाक्यामध्ये 3 नंबरचा जो शब्द आहे क्रियापद तो कुठे घ्यायचा आपल्याला? 2 नंबरला घ्यायचा आहे. शी इज नाचत. नाचण्याला कोणता शब्द आहे? डान्स.
Dancing.
आणि त्याला कोणता प्रत्यय लावायचा आपल्याला?
I
ING प्रत्यय लावायचा आहे. She is dancing. समजलं? समजलं का?
हो.
तर पुढचं बघा, ते फुटबॉल खेळत आहेत. ते फुटबॉल खेळत आहेत. बघा चालू वर्तमान काळ कसा ओळखायचा? त आले, क्रियापदाला शेवटी त आले आणि त्याच्या पुढे कोणता शब्द आहे? आहे. मग कोणता काळ येतो? चालू वर्तमान काळ. मग ह्याला नंबर द्या. तेला 1 नंबर, फुटबॉल 2 नंबर, खेळतला 3 आणि आहेतला 4.
2 4
जर चार शब्द जर वाक्यामध्ये आले तर आपल्याला कसं करायची वाक्यरचना?
4 1 4 3 2
1 4 3 2 अशी वाक्यरचना करायची. मग ही झाली मराठीची वाक्यरचना. इंग्रजी वाक्यामध्ये काय करायचे? कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचे. कर्त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? तेला, तेला दे,
They. R. They are.
दे. देच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
R.
R. They are.
Play.
आता 3 नंबरचा आपल्याला, आता इकडे बघा 1 4 3 नंबरचा आता आरच्या पुढे सहाय्यकारी क्रियापदाच्या पुढे घ्यायचे.
Play football. Playing.
मग खेळत, खेळतला कोणता शब्द? खेळणे, प्ले.
Play.
प्लेच्या पुढे आपल्याला काय करायचंय?
Play.
ING प्रत्यय लावायचा आहे. They are playing,
Play.
they are playing football.
Football. Ball.
समजलं? बघा, ते फुटबॉल खेळत आहेत. They are playing football. समजलं का सगळ्यांना? मोहित, आता पुढचं वाक्य सांगा. ती आंबा खात आहे किंवा तो आंबा खात आहे. तो आंबा खात आहे. आपण साध्या वर्तमान काळामध्ये काय पाहिलं होतं? तो आंबा खातो, तो आंबा खातो हे वाक्य पाहिलं होतं साध्या वर्तमान काळात. आता चालू वर्तमान काळ आहे. चालू वर्तमान काळ कसा ओळखायचा? शेवटी त आलं त्याच्या पुढं आहे शब्द किंवा आहेत, आहोत असा शब्द असला की तो कोणता काळ समजायचा? चालू वर्तमान काळ.
चालू वर्तमान काळ.
तो आंबा खात आहे, सध्या त्याची खाण्याची क्रिया कशी आहे? चालू आहे. मग सांगा, तोला 1 नंबर, आंबाला 2, खातला 3 आणि आहेला 4.
1, 2, 3,
इंग्रजी वाक्य करताना 1 4 3 2 अशी वाक्यरचना करायची. समजलं एवढं तरी? मग एकला काय आहे?
she,
कर्ता. कर्ता कोणता आहे? तो. तोला कोणता शब्द आहे?
he, he, he,
ही. हिच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
he,
आहे. Is. He is. खात, खातला खाण्याला it आणि त्याला काय लावायचंय?
eat, eat, eating,
ING, eating. He is eating.
mango, mango, a mango, a mango.
किती आंबे खायला रे? आंबा एकच, अ Mango. बघा, he is eating a mango. तो आंबा खात आहे. समजलं? आता नंतर मी शाळेत जात आहे. मी शाळेत जात
आहे.
आहे. सुधीर, आपण चालू वर्तमान काळ पाहिलो. चालू वर्तमान काळ कसा ओळखायचा मराठी वाक्यामध्ये? समजा एखादं मराठी वाक्य तुमच्या समोर आले, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, कसं ओळखायचं सांग?
तो शेवटी आला.
कुठं तू आल्यावर पण
जात जात जात
क्रियापदाला, क्रियापदाला शेवटी त आलं आणि तच्या पुढं आहे, आहेत, आहोत असं सहाय्यकारी क्रियापद आलं तर तो कोणता काळ ओळखायचा आहे?
आहे.
चालू वर्तमान काळ.
चालू वर्तमान काळ.
आता इथं पण त आहे, पण हे क्रियापद आहे का? नाही, हे नाम आहे. बघा, मीला 1 नंबर, सुधीर शाळेतला 2 नंबर, जातला 3 नंबर आणि आहेला 4 नंबर.
4,
इंग्लिश मध्ये करताना कसं करायचं सांग?
1, 4, 3, 2.
1 4 3 2.
I
मराठी वाक्यरचनामध्ये पहिला काय असतो? कर्ता. आणि इंग्रजीमध्ये पण कर्ता एक नंबरलाच ठेवायचा असतो.
I
मग मीला काय म्हणायचे? आय. आईच्या पुढं फक्त एकच सहाय्यकारी क्रियापद येते, I.
am go I am go
कोणते ते? M. I am. आता जाणे, जात, जाणे.
go
जाण्याला कोणता शब्द आहे?
I am going.
I am going. Gola ING लावायचे ना आपल्याला.
Going.
I am going.
Going to school.
शाळेत, त to school.
To school. To school.
I am going to school.
To school.
I am going to school. तुम्ही घरी सुद्धा असता, तुम्हाला बरेच वाक्य झाले, तुम्ही सुद्धा असे छोटे छोटे इंग्रजी वाक्य आपण घरी वापरू शकतो बोलताना. आईला शाळेत जाताना सांगायचं, I am going to school, मी शाळेत जात आहे. बरोबर आहे का? त्यांना पण छान वाटतंय, आपला मुलगा आपली मुलगी इंग्रजीत बोलायला लागली म्हणून. बरोबर आहे की नाही? कार्तिक, छान वाटत की नाही? आज छोटे छोटे वाक्य बोलत जा.
हो.
त्यानंतर पुढचं वाक्य आहे, शिक्षक आम्हाला शिकवत आहेत. शिक्षक आम्हाला शिकवत आहेत.
शिकवत आहे.
या वाक्यात सुद्धा चार शब्द आले. शिक्षक हा काय झाला? एक नंबर.
एक, दोन, तीन,
आम्हाला 2 नंबर, शिकवतला 3 नंबर आणि आहेतला 4 नंबर.
चार. एक चार तीन एक चार तीन.
आता शिक्षक हा करताय, या वाक्यामध्ये शिक्षक हा काय आहे? करताय. तो इंग्रजी वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचंय? करता एक नंबरला ठेवायचंय.
Teacher, teacher,
शिक्षकला कोणता शब्द आहे रे? टीचर.
teacher.
वाक्याच्या पहिला जो शब्द आहे त्याचं पहिला अक्षर कॅपिटल काढायचंय आणि जर वाक्यामध्ये पुन्हा कुठं नाम वगैरे आला असेल तर त्याचंही अक्षर कॅपिटल काढायचं. टीचर, टीचरचं टी कॅपिटल काढा, TEACHER, teacher. बघा, शिकवत आलं का? त, तच्या पुढं काय आहे?
आहे.
कोणता काळ समजायचा? चालू वर्तमान काळ.
चालू वर्तमान.
टीचर. आता शिकवणे, शिकवत कोणता शब्द आहे मूळ? शिकवणे. मग शिकवण्याला कोणता शब्द आहे? टीच. आणि त्याला काय लावायचे आपल्याला?
Teaching.
ING, teaching. Teacher, teaching. आता हे टीचरच्या पुढे राहिले की आपल्या सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं is.
Is
हा, teacher is, teacher is teaching.
teaching.
Spelling आलं पाहिजे.
TEA
TEACH, teach.
I
Teacher is teaching. आता आम्हाला शब्द आहे, आम्हाला नाही अस म्हणायचं, US अस, अस म्हणजे आम्हाला.
आम्हाला.
Teacher is teaching us.
a
Teacher आम्हाला शिकवत आहे.
समजलं?
ओ.
त्यानंतरचं पुढचं वाक्य बघा. ती गाणी गात आहे. ती गाणी गात आहे. अनन्या, क्रियापदाला शेवटी त आणि त्याच्या पुढे आहे, आहेत, आहोत असे शब्द आले की तो कोणता काळ आहे? चालू वर्तमान काळ.
चालू वर्तमान काळ.
फक्त वर्तमान काळ नाही, चालू वर्तमान काळ.
चालू.
ती गाणी गात आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या किती शब्द आहेत मोहित? 4.
4, 2, 3, 4.
1, 2, 3, 4. इंग्रजीमध्ये कसं करायचं?
1, 4, 3, 2.
1 4 3 2. फक्त 1 4 3 2 किंवा 1 3 2 असं म्हणून उपयोग नाही, ते आपल्याला वाक्यामध्ये घेता आलं पाहिजे. एक नंबर म्हणजे काय रे? कर्ता. कर्त्याला कर्ता कोणता आहे? ती.
मॅडम,
हा, इथं होय. हा, असं लक्षात असू दे तुमचं पण. हा, शी, तिला कोणता शब्द आहे? शी. शी नंतर काय घ्यायचं रे? इज आहे. शी इज. गात किंवा गाणे, गाते.
Singing. Sing a song.
गातेला कोणता शब्द आहे? सिंग. आणि गातला singing. She is singing.
She is singing a song.
आता इथे सॉंग येईल का रे बघा बरं. गाणी म्हटले, गाणी. ती गाणे गात आहे असं नाही, ती गाणी गात आहे. गाणी, एकापेक्षा जास्त गाणी.
Song, song, song.
She is singing song.
Song.
आता इथं अ येणार नाही दीपाली. अ कधी येणार? गाणे शब्द असल्यानंतर. अ म्हणजे एक एक गाणे गाते ती. आता या गाणी एकापेक्षा जास्त असल्यानंतर काय म्हणायचं? गाणी शब्द. गाणेचा अनेक वचन गाणी. She is singing songs.
She is singing a song.
समजलं? आम्ही, लक्ष द्या, आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात करत आहोत. सुरुवात करत आहोत.
करत आहोत. आहोत.
आम्ही क्रिकेट खेळायला सुरुवात करत आहोत.
आहोत.
आता किती शब्द आहेत ह्या वाक्यात? 1, 2, 3, 4, 5, 6 शब्द आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6.
म्हणून गोंधळून जायचं नाही, गोंधळून जायचं नाही, मोठं वाक्य असलं तरी पण. मग आम्हीला 1 नंबर, आम्ही हा करताय. क्रिकेट खेळायला 2 नंबर.
2.
सुरुवात करणे हे क्रियापद आहे, याला 3 नंबर द्यायचे आणि आहोतला 4 नंबर. सोपं आहे की नाही? आम्हीला 1 नंबर, क्रिकेट खेळायला 2 नंबर, सुरुवात करणे हे क्रियापद आहे, मुख्य क्रियापद, त्याला 3 नंबर आणि आहोत हे सहाय्यकारी क्रियापद आहे, त्याला 4 नंबर द्यायचं.
सुरुवात.
आता आम्हीला कोणता शब्द आहे? आम्ही, We.
You.
इंग्रजी वाक्यामध्ये करता आपण 1 नंबरलाच राहतो. मग आम्हीला कोणता शब्द आहे? We.
I.
वीच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
R.
आर. नंदिनी लक्ष नाही तुझं. We are. आता वी आर, त्याच्यानंतर कोणता शब्द घ्यायचा आपल्याला? 3 नंबरचा. 3 नंबरला काय आहे? सुरुवात करत, म्हणजे सुरुवात करणे.
Start. Start.
कोणता शब्द आहे?
Start.
स्टार्ट. त्याच्या पुढे काय लावायचंय?
Start.
ING. We are starting.
Starting for cricket.
Starting.
Play cricket.
आता शेवटी घ्यायचा 2 number आपल्याला कर्म.
Play cricket. Play cricket. Play cricket.
play Cricket, खेळायला, खेळण्याला आपल्याला प्रत्यय लागलाय to.
Play cricket. Play. Play.
Starting to play cricket.
Play cricket. To play cricket.
बघ अवघड आहे का? नाही.
नाही.
We are starting to play cricket. Harshad, सोपं आहे की नाही? नंबर द्यायचे म्हणजे सोपं जाते. त्याच्यानंतर पुढचं एक वाक्य घ्या. तुम्ही इंग्लिश बोलायला शिकत आहात. तुम्ही इंग्लिश बोलायला शिकत आहात.
इंग्लिश बोलायला शिकत आहात.
बोलायला शिकत आहात. बघा परत सांगते, चालू वर्तमान काळामध्ये क्रियापदाला शेवटी त येते, तच्या पुढे आहे, आहोत, आहात असे शब्द येतात. म्हणजे सहाय्यकारी क्रियापद येते, हेल्पिंग वर्ब येतं तच्या समोर. मुख्य क्रियापदाला शेवटी त येतं. बघा करत आणि त्याच्या पुढे कोणता शब्द आलाय? आहोत. इथं पण बघा शिकत आणि त्याच्या पुढं आहात, हे सहाय्यकारी क्रियापद आले.
आहात.
तर बघा तुम्हीला 1 नंबर द्यायचा, इंग्लिश बोलायला 2 नंबर, शिकतला 3 नंबर आणि आहातला 4 नंबर.
2, 3, 4.
आता तुम्हीला इंग्रजीमध्ये कोणता शब्द आहे?
U
you. इंग्रजी वाक्यामध्ये करता 1 नंबरला ठेवायचा यू.
R
यूच्या पुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचंय?
R
आर. You R.
You R शिकणे, शिकणेला कोणता शब्द रे?
Read.
शिकणे, लर्न. आणि लर्नच्या पुढे काय लागायचंय?
Learning.
ING प्रत्यय किंवा लर्नचं चौथं रूप म्हणजे लर्निंग.
Learning. Learning. इंग्रजी.
You are learning. बोलायला, बोलण्यासाठी कोणता शब्द आहे? स्पीक. पण लासाठी काय घ्यायचंय?
Speak. To speak English.
To speak.
Speak English.
To speak English. English हा विषय आहे, विषयाचं नाव आहे इंग्लिश, म्हणून त्याचं ई काय करायचं? कॅपिटल काढायचं.
English.
बघा, तुम्ही इंग्लिश बोलायला शिकत आहात. We are learning to speak English. Number द्यायचे, नंबर द्यायला विसरायचं नाही.